आज काहीतरी गोड खायची इच्छा होती म्हणून मग म्हटलं झटपट होणारा असा मूग डाळीचा हलवा बनवायचा. मस्त रवाळ दाणेदार असा हा हलवा बनवून तयार होतो. यासाठी आपल्याला डाळ भिजत वगैरे घालण्याची अजिबात गरज नाही आहे. इथे मी एका गाळणीमध्ये 1 कप मूग डाळ घेतली आहे. गाळणीमध्ये ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे भरपूर पाण्याने. गाळणीमध्ये मी धुवून घेते आहे कारण त्यातलं पूर्ण पाणी निघून जाईल आणि ती डाळ लवकर कोरडी होईल. भरपूर पाण्याने ही डाळ स्वच्छ धुतल्यानंतर थोडीशी आपल्याला निथळून घ्यायची आहे. चांगली कोरडी करून घ्यायची आहे, म्हणजे त्यातलं पूर्ण पाणी निघून गेलं पाहिजे, त्यामध्ये पाणी शिल्लक राहता कामा नये. या पद्धतीने यातलं पाणी मी पूर्ण काढून टाकलं आहे. आता ही अशीच डाळ आपल्याला एका कढईमध्ये घालायची आहे. लो हीटवरती ही डाळ आपल्याला परतून घ्यायची आहे. छान कोरडी झाली पाहिजे. या मूग डाळीच्या हलव्यामध्ये आपण खवा, मावा यापैकी काही वापरणार नाहीये. एकदम साध्या सोप्या पद्धतीने मस्त रवाळ असा हा मूग डाळीचा हलवा बनवून तयार होतो. 6 ते 7 मिनिटे ही डाळ लो हीटवरती परतून घेतल्यानंतर इथे आपण पाहताय अगदी हलकासा कलर बदलून घ्यायचा याचा, जास्ती याला डाग पडायचे नाही आहेत. हलकासा कलर याचा बदलला, छान कोरडी झाली की ही आपल्याला काढून एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि थंड करून घ्यायची आहे. डाळ पूर्ण थंड झाल्यानंतर मी ही एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आहे आणि मिक्सर आपल्याला चालू बंद चालू बंद करत मग याची आपल्याला छान रवाळ अशी पूड बनवून घ्यायची आहे. अगदी बारीक याची पूड बनवायची नाहीये. जाड रवा ज्या पद्धतीने असतो त्या पद्धतीने ही पूड आपल्याला बनवून घ्यायची आहे. आता मी इथे कढई गरम व्हायला ठेवली आहे, यामध्ये तूप घालायचं आहे. तर 1 कप मूग डाळीसाठी इथे मी 0.75 कप तूप घेतलं आहे. यातलं सुरुवातीला सगळं तूप न घालता थोडंसंच म्हणजे 2 ते 3 चमचे तूप आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. नंतर लागेल तसं तूप घालू शकतो. तूप गरम झालं की यामध्ये कट केलेले काजू बदाम घालून घ्यायचे आहेत. थोडेसे हलकेसे छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला यामध्ये परतून घ्यायचे आहेत आणि ते लगेचच यामधून बाहेर काढायचे आहेत. त्याच गरम तुपामध्ये 1 चमचा मी रवा घातला आहे. जाड रवा घातलेला आहे, बारीक रवा असला तरी देखील चालेल. 1 चमचा बेसन घालायचं आहे आणि हे हलकंसं आपल्याला यामध्ये परतून घ्यायचं आहे, याचा हलकासा कलर बदलेपर्यंत. हे थोडंसं भाजून घेतल्यानंतर यामध्ये मी अजून 2 चमचे तूप घालते आणि हे सगळं परत एकदा मिक्स करून घेते. इथे आपण पाहताय याचा कलर आता बदलला आहे, छान थोडासा गोल्डन असा कलर झाला आहे. आता यामध्ये जे बारीक केलेली मूग डाळ आहे ती घालायची आहे. ही मूग डाळ यामध्ये आपल्याला भाजून घ्यायची आहे. मूग डाळ आपण अगोदर भाजून घेतली आहे त्यामुळे याला भाजायला आता जास्ती वेळ लागत नाही. ही तुपामध्ये आता छान अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. हे सगळं भाजून घेत असताना लागेल तसं आपल्याला अधूनमधून तूप घालून घ्यायचं आहे.
हे बघून तुम्हाला खूप तामझाम वाटत असेल, पण एकदम सोपी recipe आहे, पटकन बनवून तयार होते. खूप जास्त काही याला साहित्याची गरज नाही आहे, खूप जास्त काही याला त्रास पडत नाही. हे भाजत भाजत एका बाजूला मी इथे वेलची पूड बनवून घेते, फ्रेश अशी घालते यामध्ये मी, म्हणजे त्याचा फ्लेवर मस्त येतो ताजी ताजी वेलची पूड बनवून घातल्यामुळे. 6 ते 7 मिनिटे पूर्ण लो हीटवरती मी हे भाजून घेतलंय. याला खूप छान असा कलर आलाय. आता यामध्ये मी पाण्याचा हपका देतेय, खूप जास्त पाणी घालत नाहीये, अगदी एवढंसंच पाणी घालून हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. इथे आपण पाहताय पाण्याचा हपका दिल्यानंतर हे जे मूगडाळीचं पीठ आहे ते छान रवाळ दाणेदार असं होतंय, छान फुललंय ते. याच्यामुळे हलवा दाताला चिकटत नाही, टाळ्याला चिकटत नाही, छान रवाळ असा बनवून तयार होतो. पहिलं टाकलेलं पाणी थोडंसं कोरडं झालं, व्यवस्थित परतून घेतलं की यामध्ये अजून एक पाण्याचा हपका द्यायचा आहे. हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे. ही सुरुवातीपासूनची जी सगळी प्रोसेस आहे ती पूर्ण प्रोसेस मी लो हीटवरती केली आहे आणि यासाठी शक्यतो नॉनस्टिक पॅन वापरा, म्हणजे तो हलवा पॅनला चिकटत नाही, करपत नाही, व्यवस्थित एकसारखा भाजला जातो. शक्यतो स्टीलचा पॅन घेऊ नका. हे सगळं आता परतून झाल्यानंतर यामध्ये दूध घालायचं आहे. सुरुवातीला यामध्ये मी 1 कप दूध घालतेय आणि हे सगळं मिक्स करून घेतेय. दूध यामध्ये लगेचच शोषून घेतलं जातं. आता परत यामध्ये अजून 1 कप दूध घालायचं आहे. सुरुवातीला एकदम सगळं दूध न घालता थोडं थोडं दूध घालायचं आहे, कारण यामध्ये गुठळ्या होऊ शकतात. सुरुवातीला हे मूगडाळीचं पीठ व्यवस्थित भाजल्यानंतरच मग आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे. आता हे सगळं छान असं मी मिक्स करून घेतेय. अजून 1 कप दूध मी यामध्ये घालतेय. टोटल 3 कप दूध मी यामध्ये घातलंय, अजून दूध घालण्याची गरज नाहीये. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचंय. दूध यामध्ये सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर अजून 2 मिनिटे फक्त हे आपल्याला लो हीटवरती परतून घ्यायचंय. हे थोडंसं ड्राय होतंय, कोरडं होतंय असं वाटल्यानंतर यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर 1 कप मूग डाळीसाठी इथे मी 0.75 कप तूप वापरलंय आणि 1 कप साखर वापरतीये. या प्रमाणात व्यवस्थित गोडीला होतं, यापेक्षा थोडी जास्ती साखर झाली तर गोड होऊ शकतो खूप, किंवा कमी गोडीचं तुम्हाला हवं असेल तर थोडंसं कमी प्रमाण करू शकता, पण व्यवस्थित गोड 1 वाटीच्या प्रमाणामध्ये होतं. ज्या वाटीने मूग डाळ घेतली आहे त्याच वाटीने बाकीचं सगळं साहित्य आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता साखर घातल्यानंतर हे सगळं मिक्स झाल्यानंतर इथे आपण पाहताय हे थोडंसं पातळ झालंय, अजून आता हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला जे तूप काढून घेतलं होतं त्यातलंच अजून 2 चमचे तूप मी याच्यावरती घालतीये आणि याच्यावरती आता झाकण ठेवायचं आपल्याला. अजून 3 ते 4 मिनिटे लो हीटवरती हे शिजवून घ्यायचं आहे.
3 मिनिटांनंतर मी याचं झाकण काढलंय. इथे आपण बघताय मस्त रवाळ असा हा हलवा दिसतोय. एकदम सुंदर असा याला कलर आलाय. मऊसूत असा रवाळ टेक्स्चरचा छान दाणेदार हा मूग डाळीचा हलवा तयार आहे. सगळ्यात शेवटी जे शिल्लक राहिलेलं सगळं तूप आहे ते सगळं मी यामध्ये घालतीये. कोणाकोणाला मूग डाळीचा हलवा आवडतो मला खाली कमेंट करून सांगा आणि तुम्हाला अजून कुठल्या गोडाच्या recipe जर बघायच्या असतील तर त्या देखील मला कमेंट करून सांगा. यामध्ये मी वेलची पूड घातली आहे. मस्त असा सुगंध या हलव्याचा सगळीकडे पसरलाय. अप्रतिम चवीचा हा मूग डाळीचा हलवा बनवून तयार होतो. सुरुवातीला तुपामधून तळून काढलेले ड्रायफ्रूट्स यामध्ये घालायचे आहेत. मूग डाळीचा हलवा बनवायचं म्हटलं की त्याला डाळ 2-3 तास तरी भिजवावी लागते कमीत कमी. त्यापेक्षा कमी वेळामध्ये आणि एकदम चविष्ट असा हा हलवा बनवून तयार होतो. अगदी अचूक प्रमाणामध्ये परफेक्ट असा मूग डाळीचा हलवा हा तुम्ही देखील नक्की बनवून बघा. बाहेर जो आपण मूग डाळीचा हलवा खातो त्यामध्ये खवा असतो, तर वरून तुम्हाला खवा घालायचा असेल तर घालू शकता. तुम्ही जर आपल्या recipe बनवत असाल तर त्याचे फोटो काढून मला तुम्ही Instagramला पाठवू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मऊसूत रवाळ दाणेदार असा हा आपला मूग डाळीचा हलवा तयार आहे. कशी वाटली recipe कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, Subscribe करा. धन्यवाद.